चुनावट्टी येथील प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब या स्थानिक गोविंदा पथकाने आपल्या विभागात आठ थरांची सलामी देत विक्रम केला आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित गोविंदा स्पर्धेमध्ये प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब या गोविंदा पथकाने आठ थर रचत एकवीस हजारांचे पारितोषिक आणि सन्मानचिन्ह पटकावले चांदी की डाल, डाल पर सोने का मोर सोने का मोर कर नीचे का जो चांदी की डाल पर सोने का मोर सोने का मोर ताचा कर नीचे का